माफ करा, आपण पुरुष तर बसलाय, पण एक कळही आपण सहन करणार नाही, इतक्या वेदना सहन करायची ताकद जर तिच्यात असेल. जसं तुम्ही बोलताय तसं आम्ही जर फाईल ओपन करून बसायचंच ठरवलं मीडियाला बोलून तर अवघड होईल. कोणी काय बोलावं, कोणी बाहेर काही जाऊन सांगावं आणि त्याला आम्ही उत्तर द्यावं, हे आमचं काम नाही आहे.
यानंतर जो सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा येतो तो राजकीय महिलांविषयी होणाऱ्या टिप्पणीचा, आणि ज्याच्या सर्वाधिक बातम्या आम्हाला माध्यमामध्ये वाचायला मिळतात, आम्हाला त्या कराव्या लागतात त्या. आणि तर अशा टीका टिप्पणीचं प्रमाण वाढले का? तुमचं काय ऑब्झर्वेशन आहे? तुम्ही 17-18 वर्ष राजकारणात आहात, अशा टीका टिप्पणी जास्त होत आहेत आणि महिलांचं एक चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न होतोय आणि ते वाढले असं तुम्हाला वाटतंय का?
हो, नक्कीच वाटतं. राजकारणात एकतर महिलांचं प्रमाण कमी आहे. मुळातच आपण जरी आरक्षण दिलं असलं तरी ग्रामपंचायतीपासून अगदीच फक्त महानगरपालिकेपर्यंत आरक्षण असल्यामुळे महिला तिथपर्यंत पोहोचतात. तिथून पुढे जाताना संख्या कमी कमी होत जाते आणि अगदीच आपण पाहिलं तर आता आपल्याकडे संख्या फार कमी आहे. यामध्ये महिला जेव्हा राजकारणात येतात त्यावेळेस आपली पुरुषप्रधान संस्कृती आपण कायम म्हणतो. या पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये एखादी महिला तिचं अस्तित्व निर्माण करण्याचा जेव्हा प्रयत्न करते त्यावेळेस इतरांना त्याचा धोका का वाटतो हे मला समजत नाही. कारण की प्रत्येकजण आपलं स्किल वापरत असतं, आपलं कर्तृत्व असतं, आपलं वेळ देत असते आणि त्या माध्यमातून जनसंपर्क करून तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतात. पण कायमच समाज हा महिलांना असा दुर्बल का समजतो हे मला लक्षात येत नाही, की महिला तितकी सक्षम नाही आहे किंवा महिला ते पेलू शकणार नाही असं त्या समाजाला का वाटतं? कारण की 9 महिने 9 दिवस गर्भात वाढवलेल्या बाळाला बाळंतपणाच्या कळा सहन करून ती मातृत्व नवीन सृष्टी देत असतील, ती सृजनता तिच्यामध्ये आहे. माफ करा, आपण पुरुष तर बसलाय, पण एक कळही आपण सहन करणार नाही, इतक्या वेदना सहन करायची ताकद जर तिच्यात असेल, त्या बाळंतपणाच्या कळा सहन करायची ताकद जर तिच्यात असेल तर आयुष्यातला कोणताही संघर्ष पेलण्याची ताकद तिच्यामध्ये असते. मुळातच जेव्हा आपण एखादी म्हणतो महिला पायलट आहे तेव्हा जग तिच्याकडे अतिशय आश्चर्यचकित पाहतं की कसं पळेल. खरं तर पायलट आहे म्हणजे तिला विमान तिच्या ताकदीने चालवायचं नाही, तिला यंत्र तिच्या ताकदीने चालवायचं. ती सहज पेलू शकते, पण हे आपण सहजासहजी दुर्लक्षित करत जातो. आणि म्हणून मला असं वाटतं की हे करू शकणार नाही, ते करू शकणार नाही असं म्हणून कायम तिला एका रूढी, परंपरा, अंधश्रद्धेच्या बेड्या तिच्या पायामध्ये घातलेल्या आहेत. त्याच्यामुळे समाजाची जी मानसिकता आहे, एखादी स्त्री चांगलं काम करत असेल तर तिला सगळ्याच गोष्टींनी तिला अटकाव करण्याचा प्रयत्न केला जातो, पण ती कुठेच थांबत नाही असं लक्षात आलं तर शेवटचे शस्त्र काय असतं की तिला बदनाम करणं किंवा तिचं चारित्र्य हनन करणं. पण हे मुळातच फार चुकीचं आहे. राज्य महिला आयोग सातत्याने असे कोणीही वक्तव्य केलं तर सातत्याने आम्ही त्यांना नोटीस पाठवतच असतो. पण नोटीस पाठवणं हा पर्याय नाही, मलाही माहिती आहे. समाजाने स्वतःहून आपली मानसिकता बदलणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे ही समाजाची जबाबदारी आहे. एक लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही ज्या मतदारसंघातून जाता, ज्या समाजातून जाता, ते लोक तुम्हाला त्या आदर्श म्हणून पाहतात, त्या अपेक्षेने पाहतात.
ती व्यक्ती म्हणून त्यांनी तुम्हाला मतदान केलेलं असतं. पण अशा ठिकाणी जेव्हा तुम्ही वक्तव्य करता, साहजिकच लोकांच्या नजरेतून तुमची किंमत कमी तर होतेच, पण महिला ज्यावेळेस तुमच्याकडे पाहतात, एक महिला कोणतीही महिलेला महिलेचा अपमान केलेला सहन होत नाही.
ओके.
त्याच्यामुळे साहजिकच महिला देखील तुमच्या विचारांचं मूल्यमापन करत असतात.
ओके. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष झाल्यानंतर ज्या सेन्सिटिव्ह अशा केसेस ज्या येतात की एखाद्या नेत्यानं महिलांविषयी केलेली टिप्पणी असेल किंवा एखाद्या नेत्यानं महिलांना दिलेली एक हीन दर्जाची वागणूक असेल, असे केसेस फार येतात, त्यांच्या माध्यमामध्ये फार त्याची चर्चा होत असते. आता तर जे सुषमा अंधारे यांच्याबद्दल संजय शिरसाट जे शिवसेनेचे आमदार ते बोललेले आहेत, त्या केसबद्दल तुम्ही काय सांगाल?
आमच्याकडे सुषमा अंधारे यांनी तक्रार दाखल केली.
बरं.
त्यांनी तक्रार दाखल केल्यानंतर आम्ही छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तांना पत्र लिहून या संबंधित घटनेची चौकशी करावी, चौकशी केल्यानंतर आपण जी काही कारवाई करता त्याचा अहवाल पाठवण्याची 2 दिवसाची मुदत दिली होती.
ओके. हो. ओके.
त्यानंतर आम्हाला आयुक्तांचं पत्र राज्य महिला आयोगाला आलं की आमच्याकडे दोन गटांमध्ये अतिशय वाद झालेले आहेत आणि या वादामध्ये वातावरण तिथला सामाजिक सलोखा बिघडलेला असल्याने आमची संपूर्ण पोलीस यंत्रणा ह्या लोकांच्या सुरक्षिततेसाठी रस्त्यावर उतरलेली आहे.
बरं.
तर आम्हाला अजून 3 दिवसाचा कालावधी वाढवून मिळावा म्हणून आम्ही त्यांना 3 दिवसाचा देखील कालावधी वाढवून दिला.
ओके.
काल त्यांचा 3 दिवसाचा कालावधी संपलेला आहे आणि आत्ता नुकतीच मी तुमच्या ऑफिसमध्ये पोहोचल्यानंतर निखिलजी गुप्ता जे तिथले पोलीस आयुक्त आहेत त्यांचा आत्ता फोन आला होता.
ओके. ओके.
यामध्ये त्यांच्या तपास अधिकारी ज्या गीते मॅडम आहेत त्यासुद्धा या भांडणामध्ये त्यांना देखील मारहाण झालेली आहे. त्या स्वतः हॉस्पिटलमध्ये आहेत आणि त्यांनी आत्ता सांगितलं की अजूनही आम्ही 5 दिवस झालं आमचं अगदी आयुक्तांपासून कॉन्स्टेबलपर्यंत आमचा प्रत्येक कर्मचारी हा रस्त्यावरती उभा राहून सिक्युरिटी देतोय, तर आम्हाला किमान अजून 1-2 दिवसाची तुम्ही मुदत वाढवून द्यावी.
ओके.
निश्चितपणाने आम्ही या सगळ्या गोष्टीचा तपास करू. आमच्यावर सामाजिक सलोखा शांतता राखण्याचा फार मोठा ताण आहे, त्याच्यामुळे आम्ही निश्चित त्याच्यामध्ये कारवाई करू, पण आम्हाला 2 दिवसाची मुदत द्यावी असं नुकतंच त्यांनी, मी तुमच्या इथं पोहोचले आणि त्यांनी कळवलेलं आहे.
ओके. ओके. वेळ त्यांनी निरोप दिला. ओके.
ते कदाचित त्यांचा मेल माझ्या आयोगाला देखील आलेला
रुपाली, एक दुसरा एक प्रश्न असा आहे की ज्या सोशल मीडियामुळे पण फार महिलांना वेगवेगळ्या कॉमेंट्सला पुढे जावं लागतं, सामोरं जावं लागतं आणि याच्यामध्ये अनेक मोठ्या नेत्या देखील आहेत. म्हणजे तुमच्यावर म्हणजे महिला राज्य महिला आयोगावर असं म्हटलं जातं की तुम्ही सिलेक्टिव्ह कारवाई करता, म्हणजे सुषमा अंधारे यांच्या तक्रारी तुम्ही लगेच लगेच दखल घेतली, पण हेच अमृता फडणवीस यांच्याबद्दल झालं तर तुम्ही काही कधी स्वतःहून तक्रार दखल घेतली वगैरे असं कधी दिसत नाही. तर असं काही त्यांनी कधी तक्रार केली होती की तक्रारच केली नाही, तर त्याचं काय नक्की हे आहे?
आहे. सगळ्यात पहिला तुमचा हा मुद्दा मी खोडून काढते योगेशजी.
बरं.
सिलेक्टिव्ह कारवाई राज्य महिला आयोग कधीच करत नाही.
ओके.
यामध्ये भाजपच्या एका महिला प्रतिनिधीवरती सुद्धा अशीच टीका झाली, त्यावेळेस स्वतः राज्य महिला आयोगाने सुमोटो दाखल केला आहे आणि अगदी 10-15 दिवसाच्या व्हिडिओच्या घटना आहे, त्या संदर्भात आयोगाने स्वतः भूमिका घेतली.
बरं. ओके. ओके.
त्यामध्ये तर संबंधित व्यक्तीची कोणतीही तक्रार नव्हती, म्हणजे तक्रार न देता सुद्धा आयोगाने सुमोटो केला आहे.
ओके. कारवाई. पण हेच अमृता फडणवीस यांच्याबद्दल पण फार ट्रोलिंग केलं जातं, तर हे पण आयोगाच्या कधी लक्षात नाही आलं का?
यामध्ये केवळ त्यांच्याबाबतच नाही तर कोणत्याही लोकप्रतिनिधी असतील किंवा सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिला, आणि केवळ त्याच महत्त्वाच्या आहेत या महिला असंही नाही, आमच्यासाठी सर्वसामान्य महिलासुद्धा तितक्याच महत्त्वाच्या आहेत. या सगळ्यांच्या सुरक्षेसाठी महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच फेसबुकने पार्टनरशिप केली ती राज्य महिला आयोगासोबत आणि आत्ताच आम्ही 25 जानेवारीला मेटाच्याच सोबत एक पार्टनरशिप करत ई सायबर सुरक्षा सुरू केलेली आहे, ज्याच्या माध्यमातून अशा संदर्भात कोणालाही तक्रारीला सामोरं जावं लागत असेल, अडचणीला सामोरं जावं लागत असेल किंवा अशा पद्धतीने कोणावरती कमेंट्स होत असेल तर त्यांनी राज्य महिला आयोगाला तक्रार दाखल केली तर सातत्य आपण तातडीने त्याच्यावरती दखल घेऊ शकतो.
ओके. बरं. बरं. ओके. अशीच एक जी सेन्सिटिव्ह अशी म्हणता केस येईल ती ती आहे करुणा मुंडे यांची. त्या सातत्यानं आरोप करतायत, मीडिया समोर येत आहेत, फेसबुक लाईव्ह करतायत. तर याची दखल राज्य महिला आयोगानं त्यांनी तक्रार केली होती की तुम्ही त्यांची तक्रारीची वाट पाहताय, तर त्याचं काय नक्की तुमचं?
मला थोडी कल्पना दिली असती तर मी संबंधित सगळे विषयाचे पत्र सोबत आणले असते.
हां. बरं.
राज्य महिला आयोगाला त्यांनी तक्रार दाखल केल्यानंतर स्वतः मी त्यांची भेट घेतलेली आयोग कार्यालयामध्ये.
बरं. हां.
आपण त्यांचं करुणा मुंडेंची, तुम्ही त्यांचं फेसबुक अकाउंट चेक केलं तर त्यांनी त्याच्यामध्ये मेसेजही दिले की मैं दिल से शुक्रिया अदा करती हूँ Rupali Chakankar को, जिन्होंने मेरी तक्रार को तुरंत दर्ज किया है, अशी त्यांची स्वतःची एक पोस्ट आहे.
करुणा मुंडेंची. हां. ओके. बरं.
त्यांनी तक्रार दाखल केल्यानंतर आम्ही नगर पोलीस स्टेशन आणि येरवडा पोलीस स्टेशनला आमचे पत्र पाठवलेले आहेत. त्याचा अहवालसुद्धा आम्ही त्यांना पाठवलेला आहे.
बरं.
तिसरी गोष्ट, त्यांना आयोग कार्यालयामध्ये आम्ही 3 वेळा बोलून स्वतः आमचा पत्रव्यवहार झाला, त्यांना बोलून घेतले.
बरं.
अगदीच 8 दिवसापूर्वीचं सुद्धा आमच्या आयोग कार्यालयातलं पत्र त्यांना गेले की आपण अधिक माहितीसाठी इथे उपस्थित राहावं, त्यांनी जी काही तक्रार केली त्याच्या माहितीसाठी.
बरं. ओके.
तर त्यांनी आयोग कार्यालयात कळवलं होतं की मी बाहेरगावी आहे म्हणून येऊ शकत नाही.
बरं.
त्याच्यामुळे अशा पद्धतीने कोणी बोलत असेल, योगेशजी, आम्ही गोपनीयतेची शपथ घेतलेली असते.
बरं.
जसं तुम्ही बोलताय तसं आम्ही जर फाईल ओपन करून बसायचंच ठरवलं
बरं.
मीडियाला बोलून तर अवघड होईल.
ओके.
त्याच्यामुळे समोरच्या व्यक्ती काही बोलतात म्हणून आम्ही प्रत्येक वेळेस त्यांना उत्तर द्यायला कोणी पुढे जात, आम्हाला ते महत्त्वाचंही वाटत नाही.
बरं. ओके.
आयोग म्हणून आम्ही आमचं काम करत असतो. कोणी काय बोलावं, कोणी बाहेर काही जाऊन सांगावं आणि त्याला आम्ही उत्तर द्यावं, हे आमचं काम नाही आहे.
ओके.
एका संविधानिक पदाची फार मोठी गरिमा आहे. त्या पदाची गरिमा जोपासत असताना, एक न्यायाधीशाच्या भूमिकेमध्ये असताना साहजिकच येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आम्ही न्याय देतो.
बरं.
झिरो पेंडन्सी ठेवत आम्ही काम केलेलं आहे.
ओके.
त्याच्यामुळे अशा पद्धतीने बाहेर कोणी बोलत असेल किंवा काही करत असेल तर त्यांना मला सांगायचे की आपण आयोग कार्यालयामध्ये बसा, आपली कागदपत्र दाखवा. आयोगाने जर तुम्ही दिलेल्या कागदावरती तक्रारीवरती दखल घेतली नसेल तर निश्चितपणाने त्याच्यावरती आपण कारवाई करू शकतो.
अशी किती तक्रारी रोज म्हणजे आयोगाकडे येतात, वर्षभरामध्ये किती येतात तक्रारी?
मी गेली 15 महिने झाले आयोगाचे अध्यक्ष म्हणून काम करते. आम्ही 15 महिन्यामध्ये 13,500 केसेस पूर्णपणे निकालात काढलेले आहेत.
ओके. निकालात काढल्या म्हणजे काय करता तुम्ही?
काही केसेस
म्हणजे समजा जर एखाद्या महिलेची काही छळाची तक्रार असेल तर त्याच्यावर पुढे काय आयोग पुढे काय करतो?
सर, एखादी तक्रार आपल्याकडे आल्यानंतर आधी संबंधित ती जर कौटुंबिक हिंसाचाराची असेल तर त्या महिलेला तिच्या कुटुंबाबरोबर समुपदेशन हवंय का, काउन्सिलिंग करायचंय का, तिला तक्रार दाखल करायची आहे का, तिला विधी सेवा प्राधिकरणातून जायचंय का, म्हणजे ह्या वन स्टॉप सेंटरमध्ये तिला मदत हवी आहे का, ह्या कोणत्या स्वरूपाची तक्रारची मदत तिला हवी आहे हे आधी आम्ही विचारतो.
बरं.
नाही, ती बऱ्याच वेळा कुटुंबाच्या एकत्रीकरणासाठी तिचा जास्त प्रयत्न असतो, म्हणून तिचं म्हणणं असतं की नाही माझ्या फॅमिलीचं काउन्सिलिंग व्हावं, म्हणून आम्ही त्यांचं काउन्सिलिंग करतो.
बरं.
आणि 3 स्टेपमध्ये काउन्सिलिंग झाल्यानंतर बऱ्याच वेळा समोरची फॅमिली मान्य करते की नाही काही चुका आमच्याही होत्या, आम्ही एकत्र राहू शकतो, इथून पुढे असं होणार नाही, आणि असं ती लेखी लिहून देतात. त्याच्यामुळे ती केस निकालात निघते, फाईल बंद, आणि ती महिला मला स्वतः लिहून देते की माझं समाधान झालेलं आहे आणि माझी जी तक्रार होती त्यामुळे मी परत एकदा आपल्या सहकार्यामुळे कुटुंबात जाऊ शकले, ही केस निकालात निघते.
अच्छा. ओके.
अशा पद्धतीने एखाद्या केसमध्ये त्या व्यक्तीला गुन्हा दाखल करायचा असतो. गुन्हा दाखल करत असताना पण ते वकील त्यांना वकिलांची फी ते देऊ शकत नाही किंवा वकील त्यांच्याकडून ते नेमू शकत नाही.
बरं.
त्यावेळेस आम्ही लिगल एड क्लिनिक चालू केलेले आहे राज्य महिला आयोगामध्ये की मोफत तुम्हाला वकील, आपल्याला सर्वसामान्य लोकांना वाटतं आपण कोर्टात गेलो म्हणजे कोर्ट म्हणजे एकच नाही, कोर्टाचे वेगवेगळे सेक्शन असतात.
ओके.
तुम्हाला कोणत्या विभागात, तुमच्या मालमत्तेच्या संदर्भात असतात, कौटुंबिक हिंसाचाराचे असतात, दिवाणी वेगवेगळे असतात, मग हे सगळे कोर्ट प्रोसिजर वेगळे असतात. ज्यावेळेस तुम्ही आयोगाकडे येतो त्यावेळेस आमचा लिगल एड क्लिनिक तुम्हाला विचारतो तुम्हाला कोर्टाची कोणती मदत हवी, मग त्याची प्रोसिजर करत असताना अगदी डॉक्युमेंट सबमिट करण्यापर्यंतची प्रोसेस आमचे हे वकील मोफत करून देतात.
मोफत करून.
आणि कोर्टात केस लढण्यासाठी सुद्धा आमचे वकील मोफतपणे तुम्हाला उपलब्ध होतात. मग अशा सगळ्या केसेस असतात. बऱ्याच वेळा मालमत्तेच्या संदर्भात ही आमच्याकडे येतात, त्यावेळेस आमचा लिगल एड त्यांना मदत करतो.
ओके.
कामाच्या ठिकाणी होणारे लैंगिक अत्याचार असतात, त्या ठिकाणी आम्ही संबंधित विभागाला ICC committee आहे का, असेल तर त्यांनी न्याय का दिला नाही, नसेल तर स्थापन करा, न्याय निवाडा करा, अशा संदर्भातल्या सूचना त्या त्या ठिकाणी आम्ही देत असतो.